निवडणुकात भाषणं काय करतो मोदी आणि अमित शहा? झारखंडची निवडणूक घुसखोरांवर लढवली, Bihar ची निवडणूक घुसखोरांवर लढवतायत. अरे नालायकांनो, तुम्ही पंतप्रधान आणि गृहमंत्री असताना घुसखोर आलेच कसे? हा सगळा अपप्रचार आणि द्वेष पसरवल्यानंतर एक सापडतो तुम्हाला आणि तोही खात्री नाही. याचा आपण खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे. पण हे प्रत्येक निवडणुकीत घुसखोरांबद्दल बोलणार, याचं कारण या टांगत्या तलवारीचं निमित्त करून ज्यांना मतदार यादीतून वगळायचंय त्यांना यांना वगळता यावं. आता याच्यामध्ये इतके काही काही जोक आहेत. दोन हजार दोन तीनचं झालेलं जे आहे मतदार यादीचं नाव ते ते पवित्र. म्हणजे माझं समजा दोन हजार दोन आणि तीन ला नाव नसेल मतदार यादीत तर मला माझं नागरिकत्व सिद्ध करावं लागेल. त्या मतदार यादी तयार करणाऱ्या येड्या लोकांकडून सुद्धा चुका झालेल्या आहेत, स्पेलिंग चुकवलेली आहेत, नावं चुकवलेली आहेत, नावं वगळली गेलेली आहेत. त्यांच्या चुकांमुळे जर एखाद्याचं नाव नसेल मतदार यादीत तर त्यांनी नागरिकत्व सिद्ध करायचं. हा सगळा प्रकार जो आहे, संविधानाने जो अधिकार दिलेला आहे आपल्याला, त्या अधिकारावरती केलेला हा अतिरेकी हल्ला आहे निवडणूक आयोगाने केलेला.